नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत अस्सल असं एक गावरान पिठलं. तर आपण बघूयात चला यासाठी काय काय लागतं. सर्वप्रथम यासाठी कांदा, लसूण, मिरची, बेसन, पाणी इत्यादी साहित्य लागतात. त्यानंतर असा कांदा चिरून घ्यायचा आणि पिठल्यासाठी वाटण करायचं. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, जिरे, लसूण हे सर्व बारीक करून घेत आहोत. आता आपण मिक्सरवर हे सर्व साहित्य बारीक करून घेऊया. सर्व साहित्य अगदी बारीक करून घ्यावे. अशा प्रकारे आपण याची पेस्ट करून घ्यावी. त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवावी. कढई गरम करण्यासाठी ठेवावी. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकावे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर त्यामध्ये आपण थोडेसे जिरे व मोहरी याची फोडणी द्यावी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपाल्याची पाने टाकावी. कढीपाला चांगला तडतडल्यावर त्यामध्ये थोडासा कांदा टाकावा व थोडीशी हळद टाकावी आणि सर्व साहित्य चांगल्या प्रकारे लालसर होईपर्यंत तळून घ्यावे. नंतर एकीकडे एका भांड्यात बेसन घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद व मीठ टाकून थोडेसे पाणी टाकून ते मिश्रण पाणी टाकून त्याचे छान प्रकारे बॅटर तयार करावे. व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपण बॅटर एकजीव असे हलवून घ्यावे. त्याची पातळ अशी फाईन मस्त प्रकारे बॅटर तयार करून घेऊन ते मिश्रण आपण कढईमध्ये गॅस बारीक करून टाकावे. त्यानंतर सर्व मिश्रण कढईमध्ये टाकल्यावर चमच्याने हळूवार असे हलवून घ्यावे. मिश्रणाच्या गाठी होऊ नये याची काळजी घ्यावी. सर्व मिश्रण छान अशा प्रकारे शिजू द्यावे. अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे की मस्त असे पिठले तयार झाले आहे. खाण्यासाठी मस्त असे अस्सल गावरान पिठले तुम्ही सुद्धा करून पाहू शकता. खूप सुंदर होते. तर मंडळी, कसे वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब, फॉलो नक्की करा आणि माझ्या चॅनेलला भरभरून असा प्रतिसाद द्या. धन्यवाद. भेटूया पुढील रेसिपी.